दसऱ्यासाठी लागणाऱ्या गोड आणि सपक कडाकणी आपण इथं करणार आहोत. यालाच बरेच जण तरगाही असं म्हणतात. गोड कडाकण्यासाठी 1 वाटी पिठी, 2 चमचे रवा, मीठ, तूप, पाऊण वाटी दुधात अर्धी वाटी पिठी साखर मिक्स करून घेतलेली आहे. व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे आणि बाकी मैद्यात घातलेले सामान कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि मग त्यामध्ये आपण जे 2 चमचे दूध आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे ते दूध आपण याच्यात थोडं थोडं घालून व्यवस्थित कणिक मळून घ्यायचं आहे. थोडं सैलसरच मळायचं आहे, कारण रवा भिजून आणि परत हे कणिक घट्ट होऊ शकतं. रवा भिजण्याइतपत का होईना ते मऊ असावं. याला 1 तास आपण भिजवत ठेवायचं आहे. 1 तासानंतर कणिक व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याच्या छोटे छोटे गोळे करून पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जाड करून चालणार नाही, पातळ पुऱ्या करायच्या आहेत. याला चांगला शेप येण्यासाठी मी करंजीच्या या कापणीने त्याला शेप देत आहे. तुम्ही तसंच प्लेन देखील तळू शकताय. ह्या पुऱ्या फुगू नयेत म्हणून एकतर पातळ लाटल्या जातात आणि त्याच्यावरती काटा चमच्याने आपण होल पाडायचे आहेत, जेणेकरून हे फुगणार नाहीत. असे कडाकणी व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जास्त लाल करायचं नाही. इथं त्या कडाकण्या मऊच असतात, नंतर बाजूला काढून ठेवल्यावर त्या आपोआपच कडक होतात. बघा किती छान कलर आला आहे, फुगे पण आलेले आहेत कडाकणीला. आता आपण करणार आहोत सपक डाळीच्या पिठाच्या कडाकण्या, ज्याला आपण तरगा म्हणतो. 1 वाटी डाळीचं पीठ, 2 चमचे पिठी, मीठ आणि ओवा. तुम्हाला हवं असल्यास ह्याच्यात खरडासुद्धा घालू शकता. 1 चमचा लोणी. असं कोरडंच पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात 2 चमचे दूध आणि बाकीचं ह्याच्यात पाणी आहे या वाटीमध्ये. जसं हवं तसं आपण कणिक मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर याला देखील आपण एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. छोटे छोटे गोळे करून व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि चांगला आकार येण्यासाठी मी इथं डब्याच्या टोपणाने त्याला आकार देत आहे. याही कडाकण्या बारीक तेलात मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. बघा यालाही कसे फुगे आलेले आहेत. आपण जे लोणी घालतो ना ते एकमेव कारण आहे याला असे फुगे येण्याचे, त्यामुळे कडाकणी छान खुसखुशीत होतात. जर फुगे नाही आले तर कडाकण्या कडक होतात. बघा माझ्या कडाकण्या कशा खुसखुशीत झालेल्या आहेत त्या. त्यासाठी मी इथं कडाकणी मोडूनही दाखवत आहे तुम्हाला.